आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत ज्यावर कायम वाद होतात, चर्चा होतात, आंदोलन होतात, तो म्हणजे आरक्षण. आरक्षण म्हणजे काय? थोडक्यात सांगायचं तर समाजात जे लोक मागे राहिले, ज्यांना समान संधी मिळाली नाही, त्यांना शिक्षणात, नोकरीत, राजकारणात काही टक्के जागा राखून ठेवणं म्हणजे आरक्षण. पण हा विषय फक्त 2 मिनिटात समजणारा नाही. यामागे आहे इतिहास, जातव्यवस्था, व्यवसाय, गरिबी, संविधान आणि राजकारण सुद्धा. चला तर मग सगळं डिटेल्ड बघू. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पवार, तुम्ही पाहत आहात The Shadow story. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भाग 1, जात कशा तयार झाल्या. मित्रांनो, आपल्या समाजात इतक्या जाती का आहेत कधी विचारलं का? हजारो वर्षांपूर्वी समाजाची विभागणी झाली होती कामावर आधारित. दुही, लोखंडाचं काम करणारे लोहार, लाकडाचं काम करणारे सुतार, शेती करणारे कुणबी, धान्य व्यापार करणारे तेली, पूजापाठ करणारे ब्राह्मण, लढाई करणारे क्षत्रिय. म्हणजे त्या काळी जात ही व्यवसायाशी जोडली होती. पण हळूहळू या कामांना जन्माशी जोडून टाकलं. म्हणजे बाप लोहार असेल तर मुलगाही लोहार, बाप कुणबी असेल तर मुलगाही कुणबी. इथूनच जात पक्की झाली आणि समानतेवर अन्याय सुरू झाला. उदाहरण म्हणून कुणबी समाज बघू. कुणबी म्हणजे मुख्यतः शेतकरी. शेती करणं, अन्नधान्य पिकवणं ही त्यांची ओळख. आज महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, कर्नाटक अशा अनेक भागात कुणबी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांना OBC आरक्षण मिळतं. यातून एक गोष्ट लक्षात येते की जात म्हणजे केवळ धर्माशी जोडलेली संकल्पना नाही, ती मुळात व्यवसायाशी जोडलेली होती. भाग 2, आरक्षण का आलं? आता प्रश्न असा, आरक्षणाची गरजच का पडली? कारण आपल्या समाजात प्रचंड असमानता होती. काहींना शाळेत जाण्याचा अधिकार नव्हता, काहींना विहिरीतून पाणी काढता येत नव्हतं, मंदिरात प्रवेश नव्हता. ब्रिटिश काळात जातींची यादी झाली, पण त्याही आधी 1902 मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरात पहिल्यांदाच मागासवर्गीयांसाठी 50% आरक्षण जाहीर केलं. स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिताना म्हणाले की ज्यांनी शतकानुशतकं अन्याय सहन केलाय त्यांना एकदम स्पर्धेत टाकणं योग्य नाही, त्यांना उभं राहायला थोडा आधार हवा. म्हणूनच आरक्षणाची तरतूद झाली, शिक्षणात प्रवेशासाठी, नोकरीत संधीसाठी आणि राजकारणात प्रतिनिधित्वासाठी. म्हणजे आरक्षणाचा उद्देश एखाद्याला जास्त देणं नाही, तर मागे राहिलेल्यांना पुढे आणणं हा आहे. 1950मध्ये संविधान लागू झालं, त्यानंतर SC ST समाजाला सुरुवात केली गेली. मंडल आयोगने 1979मध्ये OBC समाजासाठी शिफारस केली आणि त्यामुळे राजकीय आणि शैक्षणिक संधींमध्ये समावेश वाढला. म्हणजे आरक्षण हे एकदम अचानक नाही, तर साऱ्या समाजाच्या न्यायासाठी हळूहळू विकसित झालं. आता आरक्षण फक्त शिक्षणात आणि नोकरीत नाही, ते राजकारणातही आहे. लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत अशा ठिकाणी काही जागा SC ST समाजासाठी राखून ठेवलेल्या आहेत. यामुळे ज्यांचा आवाज पूर्वी ऐकू येत नव्हता त्यांना प्रतिनिधित्वाची संधी मिळाली. मित्रांनो, आरक्षणाची चर्चा करताना फक्त SC, ST, OBC आणि EWS हे चारच शब्द आपल्या लक्षात येतात. पण खूप समाज आहेत जे या कॅटेगरीमध्ये येतात किंवा राज्यानुसार वेगळा ठरतात. SC म्हणजे अनुसूचित जाती. महार, मातंग, चांभार, धोबी, रामोशी या समाजाला पूर्वी फार मोठा सामाजिक अन्याय सहन करावा लागला. शिक्षण, नोकरी, देवळात प्रवेश काहीही साधा नाही. त्यामुळे त्यांना संविधानाने विशेष संधी दिली.
ST, अनुसूचित जमाती. भिल्ल, गोंड, कोळी, मावळ, ठाकूर हे लोक प्रामुख्याने जंगलात, डोंगराळ भागात राहिले. मुख्य प्रवाहापासून दूर असल्याने त्यांच्यासाठीही स्वतंत्र आरक्षण ठेवलं. काही राज्यांमध्ये काटकरी, वरली, महादेव कोली हे देखील STमध्ये येतात असं म्हणतात. OBC म्हणजे इतर मागासवर्गीय. कुणकी, तेली, सुतार, लोहार, धनगर, नाभी हे समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागे राहिलेले. काही राज्यांमध्ये मराठा किंवा धनगर यांचाही समावेश होत असल्याचं म्हणतात. EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. यात जात नाही, फक्त उत्पन्न आणि संपत्ती पाहतात. उदाहरण, जर वरचवर्णीय कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असेल तर EWS आरक्षण लागू होऊ शकतं. म्हणजे ब्राह्मण असो वा मराठा, गरीब असेल तर त्याला EWSमध्ये आरक्षण मिळू शकतं. आणि मग आहेत NT म्हणजे नोमॅडिक ट्राईब्स, म्हणजे हलणारे, गावातून गावात राहणारे समाज. गाडरिया, बंजारा, पारदी, कैकाडी, वड्डार हे उदाहरण आहेत. हे OBC किंवा STमध्ये येऊ शकतात राज्यानुसार. तसंच काही VJDT समाज आहेत, पूर्वी ब्रिटिश काळात क्रिमिनल ट्राईब्स म्हणून नोंदवलेले, आज OBC किंवा NTमध्ये येतात. म्हणजे मित्रांनो, राजकारणातही आरक्षण खूप मोठा मुद्दा आहे. दुही अनेक मतदारसंघ SC किंवा STसाठी राखीव ठेवले जातात. ग्रामपंचायत, पालिका, जिल्हा परिषदांमध्येही महिला, SC, ST, OBC यांच्यासाठी जागा राखीव असतात. यामुळे राजकारणातही सर्व समाजाचा सहभाग वाढतो. म्हणजे मित्रांनो, आरक्षणाचे वर्ग इतकेच नाहीत, पण मुख्यतः हा फ्लो लक्षात ठेवला की समजायला सोपं होतं. आता महत्वाचा मुद्दा, आरक्षणाचा कायदेशीर आधार काय? आपल्या संविधानात यासाठी वेगवेगळ्या कलमांचा उल्लेख आहे. कलम 15 सांगतं की शिक्षणात मागासवर्गीयांसाठी विशेष तरतूद करता येईल. कलम 16 सांगतं की नोकरीत आरक्षण देता येईल. कलम 46 मध्ये तर थेट लिहिलंय की सरकारने मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी पावलं उचलली पाहिजेत. अनुच्छेद 330, 332, लोकसभा विधानसभांमध्ये SC ST आरक्षण. अनुच्छेद 243D, 243T, ग्रामपंचायत, नगरपालिकेत आरक्षण. आणि 2019मध्ये 103वी घटना दुरुस्ती करून EWS आरक्षणही आलं. म्हणजे आरक्षणाला सामाजिकच नाही तर संविधानिक आधारही भक्कम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आरक्षण हे पुढे जातीवरूनच राहायला हवं का, की आता फक्त गरिबीवरून द्यायला हवं, की यासाठी अजून वेगळी पद्धत शोधायला हवी? तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा, कारण हा विषय आपल्यासारख्या सामान्य लोकांच्या चर्चेतूनच पुढे जातो. मित्रांनो, आज आपण पाहिलं आरक्षणाचा इतिहास, जात निर्मिती, कुणबीसारख्या समाजाचा संदर्भ, SC, ST, OBC, EWSचा उगम, संविधानातील कलम, राजकारणातील आरक्षण आणि आजची परिस्थिती. आरक्षण हा केवळ कायदा नाही, तर समाजातील समानता आणण्याचा प्रयत्न आहे. तो सफल झाला का नाही हे ठरवायचं आहे तुमच्यासारख्या जागरूक नागरिकांनी. आणि हो, अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत.